नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गेली सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष काँग्रेस फक्त गरिबी हटवण्याचा नारा देत राहिली. प्रत्यक्षात मात्र केवळ दहा वर्षात देशातील तीस कोटी दारिद्र्य रेषेखाली जीवन जगणाऱ्या कुटुंबापैकी पंचवीस कोटी कुटुंबांना मोदी सरकारने दारिद्र्यातून बाहेर काढलं. नवनवीन नानाविध योजना राबवून त्यास गती देण्यात आली. त्यामुळे देशातील सागरी, डोंगरी आणि नागरी भागातील विकासाला मोठी चालना मिळाली. मोदी सरकारच्या काळात देश अल्पावधीतच उत्तुंग अशा प्रगती पथावर गेलेला आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे अधिकाधिक उमेदवार निवडून येऊन पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच नेतृत्वाची या देशाला गरज आहे, असं सुतोवाच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी डहाणूतील पारनाका मैदानावर उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांच्या प्रचारार्थ आयोजित डहाणू विधानसभा विभागाच्या कार्यकर्त्यांच्या जाहीर केलं. यावेळी व्यासपीठावर पालघर जिल्हा भाजपाध्यक्ष भरतभाई राजपूत, आमदार श्रीनिवास वनगा, ज्येष्ठ कार्यकर्ते बाबाजी काठोळे, संतोष जनाठे, प्रकाश मिश्र, जगदीश राजपूत, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर, शिवसेनेचे शिंदे गट जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांच्यासह अन्य महायुतीमधील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पालघर जिल्हा भाजपाध्यक्ष भरतभाई राजपूत यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या प्रचाराच्या जव्हार बोईसर नंतरची डहाणूतील ही तिसरी प्रचारसभा असून विधानसभेची निवडणूक समजून या लोकसभा निवडणुकीत मतदान करावे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.
की आताच राजेंद्र गावित यांनी बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे, मग तुमची भूमिका काय? म्हणजे शिवसेना ही बाळासाहेबांनी निर्माण केलेली आहे. बाळासाहेबांनी निर्माण केलेला शिवसैनिक हा कधीही डगमगू शकत नाही. त्यामुळे शिवसेनेचं अस्तित्व हे कायमस्वरूपी पुढे जाईल. त्यामुळे आपण जेव्हा लोकांकडे जाऊ, कारण कार्यकर्ते म्हणून आपण जमलेले आहोत, आपण जेव्हा लोकांकडे जाऊ तेव्हा आपल्या विचाराचा अजेंडा असला पाहिजे. आपण नेमकं काय करणार आहोत, कार्यकर्ते म्हणून आपण कसं उपयोगामध्ये पडणार आहोत हे लोकांना सांगितलं पाहिजे.
घातलेला असेल, कारण राजकीय दृष्टिकोनातून एकाच व्यासपीठावरती आनंद ठाकूर आणि भरतने येणं हे क्वचित घडू शकेल. एखाद दुसऱ्या फंक्शनला आम्ही राहत होतो, पण राजकीय कार्यक्रमाला कधीच राहिलो नाही. तर आमची जी विचारधारा सुरुवातीपासून जी राहिलेली आहे त्या विचारधारेमध्ये अशा पद्धतीचा समन्वय कधीच झाला नाही.
लोकसभा महायुतीच्या या मेळाव्याला आपल्याला डॉक्टर हेमंत सवरा यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे.
दहा वर्ष साठ वर्षांवर भारी पडतायत, कारण या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे चार घटक वर्गाला समोर ठेवून जे काम केलं, काम करतायत, गरीब असेल, युवक असेल, महिला असेल, शेतकरी असेल, या चार उपेक्षित वर्गांना समोर ठेवून वेगवेगळ्या योजना आणल्या आणि त्याचे दृश्य परिणाम आपण बघतोय. गरीब कल्याण असेल, महिलांचं सबलीकरण असेल, युवकांची प्रगती असेल, शेतकऱ्यांचा सन्मान असेल, प्रत्येक वर्गासाठी त्यांनी योजना आणल्या.
या पालघर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावराजी, एक डॉक्टर उमेदवार हा महायुतीने दिलाय की जो पालघरच्या असणाऱ्या आरोग्याच्या समस्या जाणून घेऊ शकतो. गेली अनेक वर्ष सामाजिक बांधिलकी जपत स्वतःच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी या सर्व पालघर जिल्ह्यामधील असणाऱ्या सर्व भागांमध्ये अनेक आरोग्याची शिबिरं घेऊन सातत्याने या सर्व भागांमध्ये असणाऱ्या आरोग्याच्या समस्या जाणून घेतल्या आहेत.
पन्नास शंभर बूथवर असेल त्यांची लाट, त्याच्यामध्ये उमेदवार निवडून येणार नाही. आणि कुंदनजीने त्यांच्या उमेदवारासाठी माहिती पण तुम्हाला दिली आहे की ज्याला तेच बोलायला येत नाही ते मतदान काय मागतात आपल्या हक्काने. आणि विषय जे मोदीजी, आज आपल्याला प्रचार करायची गरज नाही, कारण मोदीजी जे ब्रँड आहेत आपल्या देशभराचे, दहा वर्षामध्ये ज्यांनी जे काम केलेलं आहे, इतिहासमध्ये नोंद झालेले काम आहेत, त्याच्यामध्ये तीनशे सत्तर असतील, त्याच्यानंतर राम मंदिरचा विषय असेल, ट्रिपल तलाक असेल, त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड, आज प्रत्येक माणसाला आयुष्यमान कार्ड करून दिला. हात वरती करून सांगा किती लोकांना आयुष्यमान कार्ड भेटलेलं आहे.
भारत माता की वंदे वंदे.